नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुसनद येथील शेतकरी विनायक पाटील यांनी आपल्या शेतात सिंचनासाठी 800 फूट खोल बोरवेल केली होती. मात्र गेल्या 8 दिवसापासून त्यांच्या या बोरवेलमधून अचानक 100 फूट उंचीचे फवारे निघत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी विनायक पाटील यांनी आपल्या शेतात सिंचनासाठी 800 फूट खोल बोरवेल केली. या बोरवेलच्या पाण्यामधून ते आपली 5 एकर जमीन बागायती करत होते. मात्र गेल्या 8 दिवसापासून त्यांच्या बोरवेलमधून अचानक पाण्याचा प्रेशर वाढतो आणि मीटर बाहेर फेकली जाते. त्याच्यासोबत मोठमोठे पाण्याचे फवारे बाहेर पडतात, म्हणून त्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. भूगर्भात असा कोणता बदल झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी प्रेशरनं बाहेर पडत आहे, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. परिसरातील शेतकरी आणि नागरिक हे पाण्याचे फवारे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत.
मी विनायक रोहिदास पाटील, राहणार सारंगखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझे हे क्षेत्र पुसनद शिवारात 5 एकर आहे. या 5 एकर क्षेत्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये हे बोरवेल, ट्यूबवेल जे आहे, हे अचानकपणे रात्री किंवा मी नसताना हे पूर्ण मोटरसहित पाईप वगैरे बाहेर फेकून दिलेलं होतं आणि बरंचसं नुकसान, 5-6 पाईप त्यावेळेस तुटून पडलेले होते. केबलसुद्धा तुटून पडली, मोटरही बाहेर येऊन फेकली गेलेली होती. पुनश्च त्या सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाळा असल्यामुळे मला काही पाण्याची गरज नव्हती, जास्त पाऊस असल्यामुळे पिकाला. मग पुन्हा मी 2 महिन्यानंतर नोव्हेंबर महिन्यात सुरू केली मोटर दुरुस्त करून. पण 2 महिने चालल्यानंतर पुन्हा या एक महिन्यापासून पुन्हा एक महिन्यानं 2 महिन्या एक महिन्याआधी ही मोटर पुन्हा माझ्या समक्ष दिवसा फेकली गेली आणि फेकली गेल्यानंतर पुन्हा बरंचसं 6 पाईप पुन्हा तुटून पडले आणि केबलही तुटून गेली आणि मोटरही बाहेर येऊन फेकली गेलेली होती. तर हा जो ट्यूबवेल आहे, हा रोज 2 वेळेस, 3 वेळेस, निदान 2 वेळेस तरी रोज 100 फुटापर्यंत वरती पाण्याचं प्रेशर फेकतं.